नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कोट कॉलर वन टक्स ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. याच्यावरती पूर्ण मापं दिलेली आहेत. आता आपण मापं टाकूया. या ठिकाणी बघा, पूर्ण उंची तेरा आहे. शिलाई मार्जिनसाठी आपण अर्धा इंच जास्त घेणार. शोल्डर आहे साडेसहा इंच. हा बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. मोंढा उंची सात इंच. सात इंच घ्या, नाही तर साडेसहा ते पावणे सात घेतले तरी चालेल. छाती बत्तीस आहे. या ठिकाणी छातीचा चौथा भाग आठ प्लस दीड इंच घ्यायचे. शिलाई मार्जिन या ठिकाणी तुम्ही दीड इंच किंवा दोन इंच घेऊ शकतात. आता आपली घडी साडेनऊची झालेली आहे, तर आपल्याला खाली सुद्धा साडेनऊच घ्यायचं. टक्स अंतर सहित आपले साडेनऊ बरोबर होतात, आपल्याला वेगळे घ्यायची गरज नाही. या ठिकाणी बघा, एक इंचावरती मागील मोंढ्याचा आकार मध्यापासून गोलाई द्यायची. गळा रुंदी या ठिकाणी आपल्याला वरच्या साईडला एक इंच घ्यायचे. या ठिकाणी पाऊण ते एक इंच तुम्ही वरती घ्या आणि गळा रुंदी तीन इंच. या ठिकाणी आपल्याला उतार द्यायचा आहे शोल्डरच्या साईडला पाऊण ते एक इंच. आता मागील गळा उंची आपली एक आहे, तर आपले वरचे आपण एक एक्स्ट्रा एक वाढवलेले आहे, तर तिथून आपल्याला अशी गोलाई द्यायची. मागील आपला टक्स या ठिकाणी आता आपण कट करूया आणि मागच्या साईडला टक्स घ्यायचा. तो टक्स उंची आपली साडेपाच घ्यायची आणि टक्स अंतर कमी ठेवायचं की जेणेकरून बॅकला फुगा येणार नाही. या ठिकाणी टक्स उंची घ्यायची. आता आपल्याला पुढील माप टाकायचं आहे, तर ओपन बाजूपासून आपल्याला हे एक्स्ट्राचे तीन इंच साडेतीन इंच घ्यायचे शिलाई मार्जिन सहित. गळा रुंदी आपली तीन इंच आहे. आपल्याला हे कपड आपल्याला दुमट पट्टी दुमडायला सुद्धा लागणार, त्यामुळे आपण काय केलेलं आहे साडेतीन घेतले. आता उंची बघा, एक इंच आपण जास्त घेतले पुढील उंचीमध्ये. शोल्डर जेवढी मागच्या साईडला घेतली तेवढी शोल्डर आपण साडेसहा इंच या ठिकाणी घेणार. मोंढा उंची जेवढी आपण घेतलेली आहे, जर तुम्ही साडेसहा किंवा पावणे सात घेतली किंवा सात घेतली ती तेवढीच या ठिकाणी ठेवायची. जे आपण एक इंच वरती घेतलेलं आहे ते वरती सोडून आपल्याला मार्किंग करायची.
आता ही मार्किंग करतो, पण थोडंसं आपलं पाव इंच वरती कपडा गेलेला आहे, तर तो आपण ऍडजस्ट करून घ्यायचा. तर थोडासा आपल्याला बघा अंतर कमी जास्त दिसतं, पण मी मोंढ्याचा आकार देताना बरोबर करते. आता गळा रुंदी घेतली आणि वरच्या साईडला आपल्याला साडेतीन इंच घ्यायचे. तर अर्धा इंच का, जेवढी गळा रुंदी घेतली तेवढीच घेऊन शिलाई मार्जिन. आता शिलाई मार्जिनला तुम्ही अर्धा इंच घेत असाल किंवा एक इंच, जेवढा आता मी पाव इंच घेते एक्स्ट्रा, शिलाई मार्जिन वरच्या साईडला पाव इंच, खालच्या साईडला पाव इंच, मग उंचीमध्ये अर्धा इंच घेते. या ठिकाणी बघा मोंढ्याचा आकार आपला थोडासा खाली गेलेला आहे, तर तो खालचा बरोबर आहे, कारण की वरती आपला कपडा सरकला होता. या ठिकाणी बघा आतील मोंढ्याचा आकार जिथून आपण मध्यावरती घेतलं होतं तिथून थोडंसं पाव ते अर्धा इंच आतलं घ्यायचं आणि मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आतील. या ठिकाणी आपण कट करून घेऊया. आता जिथं मार्किंग केली ती आपण साईडला ठेवलेलं आहे. आता तुम्हाला मी टक्स उंची घेऊन दाखवते. वन टक्सचा हा ब्लाऊज शिवणार आहे, तुम्ही प्रिन्सेस शिवू शकतात. तर मी टक्स उंची, टक्स उंची आपण छातीचा चौथा भाग प्लस एक इंच दीड इंच घेतो. तर मी साडेनऊ वरती टक्स उंची घेतली, सरळ खाली लाईन मारून घ्यायची. आता या ठिकाणी बघा दोन इंच एक्स्ट्रा आहे, तर या ठिकाणी प्रिन्सेस घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी मार्किंग करावी लागेल आणि प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा. पण आपण काय करणार आहे तर इथं वन टक्सचा शिवणार आहे, तर इकडून एक इंच आणि इकडून एक इंच आणि आपण असे जोडून घ्यायचे तिन्ही पॉइंट. तर हा आपला वन टक्स होईल. याला तुम्ही प्रिन्सेस सुद्धा करू शकता. आणि साईडला मोंढ्यापासून असं तिरकस लाईन मारून द्यायची. कट करून घ्यायचं, एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा. आता कमरेच्या साईडला मोंढ्याच्या खाली या ठिकाणी बघा अर्धा इंच वरती घ्यायची आणि गोलाई द्यायची. परत आपला पुढील पुढील भाग आपला असा ठेवून बघायचा, तर आपल्याला किती कट करायचं ते लक्षात येतं बरोबर. आपल्याला अर्धा इंच कट करावं लागलं, इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या. आता याच्यासाठी आपल्याला कॅनव्हास घ्यायचा, समोरच्या साईडला जो एक्स्ट्राचा आपण दुमडलेला आहे तर तो आपण इथे लावून घेणार आहे आणि असा दुमडणार. तर मी याला चिटकवून घेणार प्रेसनी. तर बघा याचं अंतर तीन इंच, कॅनव्हासचं अंतर तीन इंच घेतलं, दुमडायला आपल्याला पाव इंच आपण दुमडणार.
तर याचे दोन भाग करते कारण की आपले समोरचे दोन्ही साईडचे. तर या ठिकाणी बघा मी अंतर ठेवून चिटकवून घेणार आहे. तर या ठिकाणी बघा या पद्धतीनं मी प्रेस करून घेतले, दोन्ही भाग प्रेस करून चिटकवून घेतले आणि आता अशी शिलाई मारून घेणार. तर आता आपण याची शिलाई करूया. तर बघा किती सोपं आहे, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कोट कॉलर वन टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवली. आता आपण एकदम सोप्या पद्धतीने शिलाई सुद्धा करायची. त्याचबरोबर या ठिकाणी बघा शोल्डरच्या वरती मी एक लाईन मारली, त्याच्या खाली आपल्याला या ठिकाणी बघा साडेतीन इंच, चार इंच, साडेचार इंच वरती आपल्याला कट द्यायचा. तर मी थोडासा खाली घेतला आणि या ठिकाणावरून बघा अडीच इंचावरती एक लाईन मारायची आणि त्या लाईनच्या बाजूला आपल्याला अर्धा अर्धा इंच असं त्रिकोणीमध्ये आपल्याला कट घ्यायचा आहे. आता हा कट मारून घेऊ. खालचा वरचा भाग सरकला तर नाही ना ते चेक करून आपल्याला हे कट करायचं. जे कोणी नवीन आहेत आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट मला नक्की करा की आ व्हिडिओची कटिंग आणि शिलाई तुम्हाला ब्लाऊजची कशी वाटली. आता आपण याची शिलाई करून घेऊया. शिलाई पण खूप सोपी आहे, एकदम सोप्या पद्धतीने सांगते. आणि हा उरलेला कपडा मी भाई सिवलेस शिवणार आहे. बाही लावायची असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकतात. आपल्याला ही कमरपट्टीसाठी कपडा उपयोगी पडणार. आता या ठिकाणी बघा आधी आपल्याला हे साईडनी शिलाई करून घ्यायची. जेवढं ब्लाऊजला आपल्याला फिनिशिंग करता येईल तेवढं करायचं, म्हणजे तेवढा ब्लाऊज आपला आकर्षक दिसतो. आता हा टक्स शिवून घेणार. लॉक करायला विसरायचं नाही. हे टक्स अंतर छातीनुसार कमी जास्त असतं हे लक्षात घ्या. आता हो जो आपण कट मारलेला आहे तो कट आपण शिवून घेऊया. जसा कट मारलेला आहे तसाच आपल्याला शिवायचा आहे.
इथं कट मारायला विसरायचं नाही, जिथं कोणे येतात तिथं कट मारणं फार गरजेचं आहे. आता हे आतल्या साईडला पलटून घेऊ. आता खालच्या साईडला कमरपट्टी लावायची. कमरपट्टी पण बघा वरती मी दोन इंचाची घेतली, आतल्या साईडला दुमडलं, वरच्या साईडने आपण बाकीच्या कमरपट्ट्या लावतो त्याचप्रमाणे याच्यावरती दापटीप देऊन घ्यायची आणि आतल्या साईडला दुमडायचं. खालच्या साईडने पण आपली फिनिशिंग बघा किती छान झाली. आणि या पद्धतीने आपण या ठिकाणी असं दुमडून घेणार. आता तुम्हाला खालची खालून किती हुकलुकची पट्टी लावायची त्याप्रमाणे आणि वरच्या साईडला असं दुमडलं जाणार. आता हा भाग झालेला आहे, तर दुसरा पण मी तयार करून घेतला. दोन्ही भाग आपले तयार आहेत. आता आपल्याला वरच्या साईडला जोडून घ्यायचं. जे आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडलेले आहे तर त्याच्यावरती आपण ही शिलाई करायची. डबल टिप मारायला विसरायचं नाही. बघा फिनिशिंग मध्ये किती मस्त आलेला आहे. पूर्ण चेक करायचे की आपली फिनिशिंग आली का नाही, कोणी बाहेर पडलेत की नाहीत, कुठे घोळ आलेला आहे का. आता या ठिकाणी आपल्याला हुकची पट्टी लावायची, तर किती इंचावर लावायची, तुम्ही चार इंचावर, जेवढा गळा मोठा समजा, कारण की मागील पॅक आहे, कारण की एक इंचाचा आहे, नॉर्मल गळा गळा आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त नऊ इंचापर्यंत समोरील गळा ठेवू शकतात. तर मी या ठिकाणी बघा चार इंचावरती ही लुकची पट्टी लावून घेते. आता पाव इंच ठेवून एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि हे आतल्या साईडला दुमडून घ्यायचे आणि त्यानंतर ही पट्टी अशी पूर्ण लावून घ्यायची. लॉक करायला विसरायचं नाही. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा. आता आपल्याला पूर्ण राऊंडला गळ्याला आपल्याला एक शिलाई मारायची, जेणेकरून आपला कॉलर व्यवस्थित बसला पाहिजे, किंवा तुम्ही इस्त्री करून सुद्धा घेऊ शकतात. मी या ठिकाणी शिलाई करते, तर एकदम कडेने शिलाई मारायची, तर कळली गेली नाही अशा पद्धतीने बारीक शिलाई तुम्ही ठेवू शकतात या ठिकाणी, किंवा नुसतं प्रेस केलं तरी चालेल.
पण शिलाई मारणं फार उत्तम आहे, कारण की आपला व्यवस्थित कोट काॅलर ब्लाऊज आपला म्हणजे गळ्याला व्यवस्थित बसतो. या पद्धतीने समोरचा भाग झाला. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा तुम्ही शिलाई मारू शकता. आता आपल्याला मागचा भाग जोडून घ्यायचा. आता मागचा भाग जोडताना बघा, या मध्यावरती मार्किंग करायची आणि वरच्या साईडला जे आपण मध्यावरती जॉईन केलेला आहे त्याचा मध्य बरोबर इथं ठेवायचा आणि दोन्ही साईडनी शिलाई मारून घ्यायची. बरोबर शोल्डरला जोडून घ्यायचं. एक्स्ट्राचा कपडा निघालेला तो कट करून टाकायचा. कधी कधी मागच्या साईडचा जो आपण एक इंच किंवा पावणे इंच वाढवलेला असतो तो कट होऊन जातो, हे लक्षात घ्या. तर हे, हे कोने मी कट करून टाकते. म्हणजे एकंदरीत जे आपण एक इंच वाढवलेलं होतं तर ते वाढवलेलं आपल्याला तो कोना जो आपण एक्स्ट्राचा होत होता तो कट केला. काही काही वेळेस कमी छातीचे ब्लाऊज असतात त्यावेळेस आपल्याला ते एक्स्ट्राचे वाढवण्याची गरज पडत नाही आणि जरी आपण वाढवलं तर आपल्याला ब्लाऊज शिवताना बरोबर ते लक्षात येतं, कट करावा लागतो. कॉलर लावताना अशी वेळ थोडीफार थोडंसं इकडं तिकडं होतं. आता हे मागच्या साईडला बघा, ही जी कॉलर आहे तर ती आपल्याला शिवून घ्यायची शोल्डर पासून, एका शोल्डर पासून दुसऱ्या शोल्डर पर्यंत, म्हणजे मागचा जो गळा आहे तिथून आपल्याला शिलाई अशी मारायची, किंवा खालपासून ते शेवटपर्यंत तुम्ही सुद्धा अशी शिलाई मारली तरी चालून जाते, हे लक्षात घ्या. तर तुम्ही ही हातशिलाई सुद्धा करू शकतात किंवा शिलाई सुद्धा मारू शकतात. तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी थोडासा बदल तुम्ही करू शकतात. सरळ खालपासून ते वरपर्यंत शोल्डरला यायचं, तिथून परत दुसऱ्या हुक लुकच्या पट्टीला अशा एका लुक पासून ते हुकच्या पट्टीपर्यंत अशी सरळ शिलाई तुम्ही करू शकतात.
तर साईडने चेक करायचं, परत आपला कपडा खालीवर तर झालेला नाहीये. तर या ठिकाणी बघा पाव इंचापेक्षा सुद्धा कमी या ठिकाणी थोडासा कपडा माझा थोडा जास्त झाला तर तो मी लगेच कट केला. तर हे चेक करणं फार गरजेचं आहे. तर हे चेक केल्यानंतरच आपल्याला आपण या ठिकाणी पट्टी लावणार आहे, जशी गळपट्टी लावतो त्याप्रमाणे. तर नाहीतर मग फिटिंग करताना आपल्याला तो कपडा मोंढ्यामध्ये खालीवर होतो, तर तसं व्हायला नको म्हणून हे चेक करणं गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी अशी गळ्याला लावतो त्याप्रमाणे मी पट्टी लावून घेतली. तर बघा डबल पट्टी आपण जशी गळ्याला लावतो त्याप्रमाणे लावली. आता मी साईडला फिटिंगच्या पहिलेची शिलाई करून घेते. तर लॉक करायला विसरायचं नाही, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. खूप सोपं आहे शिवणकाम. नवीन नवीन शिकताना वाटतं खूप अवघड आहे, पण अवघड काहीच नाहीये, खूप सोपं आहे. आता आपल्याला कमर घेर, कमर घेर आपला अठ्ठावीस आहे. तर अठ्ठावीस वरती मार्किंग करून किंवा असं धरून आपण राहिलेल्या भागाचे चार भाग करायचे किती, तर पावणे दोन इंच झाले. तर या ठिकाणी पावणे दोन वरती मार्किंग करायची. मोंढ्यामध्ये बघा मोंढ्याची फिटिंग आपली सात वरती घ्यायची. थोडंसं लूज झाला तरी आपण याच्यावरती शिलाई परत करून घेऊ शकतो. थोडंसं इकडं तिकडं मोंढ्यामध्ये कसं ज्यावेळेस आपण बाही लावत नाही त्यावेळेस मोंढ्याच्या फिटिंगमध्ये जरी आपण मोंढा फिटिंगचं माप घेतलं तरी घातल्यानंतर थोडं लूज पडला तर तुम्हाला शिलाई करावी लागणार. सिवलेस ब्लाऊजला थोडंसं मोंढ्याची नेहमीपेक्षा थोडं फिटिंग करावं लागणार असतं, हे लक्षात घ्या. बरोबर आपल्या मोंढ्यामध्ये सुद्धा खालीवर नाही झालं, कमरेमध्ये पण खालीवर नाही झालं. तर व्यवस्थित कटिंग केली, व्यवस्थित शिलाई केली तर आपल्याला कुठलीही अडचण येत नाही. परफेक्ट ब्लाऊज होतो. या ठिकाणी बघा वन टक्स कोट कॉलरचा ब्लाऊज आपला बत्तीस छातीचा तयार झाला. शोल्डरला फिनिशिंग आली, मोंढ्यामध्ये फिनिशिंग आली आणि ही आपली कॉलरची सुद्धा बघा अशा पद्धतीने. आता ह्याला मी प्रेस करून घेते आणि राहिलेली जी फिनिशिंग आहे ते सुद्धा करून घेते, म्हणजे हात शिलाई. तर अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज तयार झाला. तर चला आता मी याला थोडं प्रेस करून घेते. प्रेस केल्यानंतर बघा आपला ब्लाऊज असा दिसायला लागलाय, तर किती छान झालाय, तर तुम्ही पाहू शकता. तर याची कटिंग आणि शिलाई तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि आणखीन कोणत्या टाईपची तुम्हाला ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई पाहिजे मला कमेंट करून नक्की कळवा. त्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई माझ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने मी तुम्हाला नक्की दाखवली जाईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.